हाय सगळ्यांना, आमच्या भावांना बहिणींना काय चाललंय बाय? झाला का चहा पाणी? आ झाला तसं. काय आवाज यायला की नाही? आवाज यायला मग मी ऐकायला बरं का, तुम्हाला बोलायला पण लागले. तुम्हाला सांगितलं क्रिकेटमध्ये जिंकलेत का काय काय मग. तर तुमच्या संगीत ताईची शॉपिंग आज तुम्हाला मी दाखवणार आहे. मी काय काय शॉपिंगला केलेलं आहे, म्हणजे काय मी आणलेलं आहे. ओ ओ my God. तर तशा चार पिशव्या भरून आणलेल्या आहेत मी, दोन नाही चार पिशव्या भरून. तर अजून दोन आहे का त्या उद्या दाखवीन. ही एक आहे, काय काय आहे? हा सोन्याचा हार केला की तुमच्या संगीत ताईनं. पेमेंटच असं व्हायला लागलंय आपल्याला. सोन्याचा हार नेकलेस केलेला आहे मी, पाच तोळ्याचा केलेला आहे, पाच तोळ्याचा. याच्यामध्ये सोन्याचा हार आहे. असं मजाक मस्ती बघायला मी तुम्हाला मजाक मस्ती करत राहते. एका फुकणीनं मला कमेंट टाकली, तुला इंग्लिश येत नाही. तर आता कसं आहे माहिती आहे का, अगं फुकणे इंग्लिश जर आली असती व माय तर मी इथं कशाला असते व सोशल मीडियावर एखादी नोकरीच केली असती की. खरं खोटं भांडण बहिण. आता या फुकणीच्या फुकणीला लागली आग. हिला किती आता आमच्या आमच्यामध्ये टॅलेंट आहे. हे बघा भावांनो बहिणो, आम्हाला एवढ्या भावानी बहिण एवढं प्रेम दिलं, एवढं आम्हाला एवढं म्हणजे खरंच खूप लोक म्हणजे असे ओळखीत आहेत ना, कुठं पण गेलं तर गावाला कोणी गेलं तर ओळखीत आहेत, या संगीताई या बसा चहा पाणी घ्या. तसं त्या फुकणीला कोणी विचारत नसन, या फुकणीच्या फुकणीवर कोणी कुत्रा मुचत नसन, आहे की नाही बरं भावांनो बहिणो? गलीतला कुत्रा पण नसन मुचत तिच्या फुकणीला, कारण त्या कुत्र्यामध्ये असा ची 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 फुकणीचा लय वास येतो हिच्या, त्याच्यामुळे हिच्या फुकणीचा पण कोणी हिच्यावर मुताना, त्याच्यामुळे हिला लय आग लागलेले आहे. मला म्हणते हिला इंग्लिश तरी येते का? मी नाही का ते म्हणले मेडिसन मेडिसन गोळ्याला काय म्हणतात भावांनो बहिणो, मेडिसनच म्हणतात ना. सांगा बरं हिच्या फुकणी जरा मेडिसन घाला बरं तुम्ही, तुम्हीच सांगा आता. ती म्हणती गोळ्याला मेडिसन म्हणतात का, मग काय म्हणतात होय? हिचं चिचुका म्हणतात काय, काळा झर असं हिच्या फुकणीत फुकणीच घालते. थांबा. तर भावांनो बहिणो काय नाही, चला आपली शॉपिंग दाखवते. मुर्दे अशा लोकांना तिकडे तरपडू द्या, यांना काय यांचं कामच आहे होय. खरे का खोटं आहे? चांगल्याला नावं ठेवायचे, स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. असं आहे. हिच्यामध्ये जर काही टॅलेंट असतं तर हिने दाखवलं असतं. ही याच्या त्याच्या कमेंटवर जाऊन गु खाल्ला नसता हिनं. हिला लय आवडतोय वाटतंय मला. तर चला, मला लय जण माया भाऊ बहीण मला स्पेशली आज ह्या ताईसाहेब मला खूप लयच ताईसाहेब म्हणतात की संगीताई तुमचं ब्लाऊजचं, साड्याचं, ज्वेलरीचं कॉम्बिनेशन, कॉम्बिनेशनच म्हणतात ना, सांगा. इंग्लिश येत नाही मला, इंग्लिश येत नाही खरंच सांगायला. हां तर खूपच छान असतं, तुम्ही छान छान गळ्याचे ब्लाऊज घालतात, खूप छान ज्वेलरी. तर मग म्हणलं चला. आणि बरेचसे जण म्हणले होते की ताई तुम्ही आणलं ना ब्लाऊज हे तर आम्हाला दाखवत होता, जेणेकरून आम्ही पण तुमच्यासारखं समजा असं बघत जाऊ बाबा की संगीताने छान घेतलंय असं तसं. तर म्हणलं चला तुम्हाला दाखवत आता मी आणलेले आहे तर बघते तुम्हाला दाखवते.
हे बघा, तर हे मी तुम्हाला ब्लाऊज पीस दाखवते आता कसे आहेत. तर चला आता भावना बहिण सगळ्यात पहिलं तुम्हाला दाखवते. मला नाव काय माहिती नाही बरं का, खरीच गोष्ट सांगते, नाव बी मला माहीत नाही. जे मला चांगलं वाटलं त्याला विचारत असते मी त्या दुकानदारला, नया क्या निकला है रे, नया क्या है आया है ऐसा. मैं म्हणजे मला एक तर हिंदी पण नाही तुम्हाला माहिती आहे. तर मग ते म्हणतो ये नया आया दीदी, तर मग मी म्हणते दी. तर हे आणलंय मी, हे बघा बघू शकता, हे ती नाही का आपण साडी घेतलेली त्याच्यातलंच आहे, ब्लाऊज पीससाठी आणलंय मी. हे खूप महाग आहे बाबा हे. तुम्हाला वाटत असेल संगीत आहे असा तीनशे रुपये मीटरचा कपडा आहे भावना बहिण, तीनशे रुपयाचा बघा आहे का, एवढा सुंदर दिसतोय ना हे, तुम्हाला काय सांगू लयच भारी दिसतोय. तर खरंच पण आपल्याला वाटतंय नाही लयच महाग आहे, पण जेव्हा आपण अंगावर घालतो ना तो एवढा सुंदर दिसतोय. नाही का मी साडी घेतलेली बघा ती कडक्याच्या, त्या मायाने सांगितलं होतं बघा म्हणे ताई याचं हे नाव आहे, मी तर नाव पण विसरून गेले त्याच्यावर, पण एवढी भारी दिसते ती अंगावर घातलं तुम्हाला काय सांगू. मी म्हणलं मी साडी आणली आणि नंतर पस्तावले, म्हणलं अरे यार कशाला आणली, म्हणलं मी लयच कडक साडी आहे आणि तिला मिऱ्याच नाही येतंय, असं तसं मी विचारात पडले. पण नंतर जेव्हा घातली ना मी भावांनो बहिणो, अर लका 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 काय मला कमेंट माझ्या ताई साहेबाच्या, काय कमेंट मला, ओ संगीता ताई लयच भारी साडी दिसाली. आणि का याच्यातल्या याच्यातल्या कमेंट पण यूट्यूबवरल्या माझ्या ताई साहेबाचे पण गोलीतले पण लोक लय जण मला म्हणे गावात तर नुसते असे टकामका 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 बघत होते माझ्या, असं काय बात नाही. हा अजून एक फुकणीची कमेंट वाचून दाखवायची तुम्हाला, ती पण दाखवते. हा फुकणी जरा लय चरचर करायला लागली, फुकणीचा फुकणा उदासलाय, तर बघू शकता तुम्ही. तर ही आहे ने नेटची जाळी, बघू शकता तुम्ही, ही तर इतकी सुंदर आहे तुम्हाला काय सांगू. हे ब्लाऊज पीस खूप महागात बरं का, तुम्ही म्हणता संगीत ताई लय स्वस्तात, पण नाही लय महागात आहे, दोनशे तीनशे रुपये मीटर आहेत बरं का हे. आणि जर कोणाला वाटत असेल की ही जातीन स्वस्त आणि ती स्वस्तात मस्त, तर स्वस्तात मस्त नाही आहे. जेव्हा हे आपण अंगावर घालतो काही एवढं सुंदर दिसतंय, आणि जर समजा एवढं सुंदर दिसतंय त्याचा पैसा पण काही असेनच ना. तर मग म्हणजे मला असं सांगायचं, जे काही लोक म्हणते ना की बाबा आई काही पण घेती, हे त्याला हे आणलेले, मग वेगळं दिसायला पण हे आता खोलले, हे याला हे आणले वेगळं दिसतंय ना थोडं, मी आत्ता बघितले. तर असं हे एक आणलंय. आता हे जर नवीन दाखवते. हे बघा, हे तर खूप छान आहे. हे पीस हे स्वस्त हा, स्वस्त म्हणजे दीडशे दीडशे रुपयाचे पीस हे, एकशे वीस वीसला घेतले आहेत. हे पण सांगते, हे खूप सुंदर आहे. हे पण नवीन निघलेले आहेत. हे ते कोणची साडी निघलेली आहे पट्ट काय पट्टू टाईप काहीतरी, तर त्याच्यामधले हे जम्परच, त्याच्यावर सगळी हेच असते बघा, डिझाईनच असते.
फोटो काढायला. तर आता सगळ्यात मोठं आणि सगळ्यात जे नवीन निघलेलं आहे आता आताच्या पिरियडमध्ये एवढं ते चाललंय ना, लय चाललंय नवीन. तर थांबा तुम्हाला दाखवते, दाखवू का दाखवू का दाखवू का? लय भारी, लय लय. आणि पीस तर एवढा भारी आणि एवढं महाग म्हणजे महाग म्हणजे खूप म्हणजे एवढं महाग नाही म्हणा, पण चारशे रुपये मीटर, चारशे रुपये मीटर चा असा ह्यो कपडा आहे आणि खूप म्हणजे ब्लाऊजसाठी खूप भारी तो एक नंबर दिसतोय. तर चला दाखवते, जास्त तुम्हाला मी हे नाही करीत आहे. तर हे आता सध्या आमच्या गावाकडं लय चालू ह्यो ट्रेनिंगवर आहे हे. आणि इंस्टाग्रामवर, फेसबुकवर, फेसबुकवर नाही माहीत मला, पण इंस्टाग्रामवर लय चालू ह्यो. आ कसं आहे मग लका जका आहे जमा जमा. तर हे आहे आपल्यावाला आजची अजून शॉपिंग आहे, दाखवते तुम्हाला. थांबा आता मला खाली ठेवावं लागेल. बघा आता मी काही कप हे नाही आणलं ना, काहीच नाही, आता खाली ठेवावं लागले. बघा बाय पडले खाली, आहे का आहे का? आता सकाळी मुरुम टाकून घेतलाय बघा की इकडं, याच्यामध्ये आहे अजून, ती दाखवून तुम्हाला नंतर. याच्यामध्ये दाखवते आहे खूप याच्यातलं छोट्यातलं. हे आता आणले या भावंड बहिणी, ही आणलेले आहे बाया लागलं काही. ही आहे आपले कोथरीमीला, कोथरीम आणली बघा लावायला थोडीफार. लयच भारी कोथिंबीर अशी धने रगडून लावले होते मी, काय मस्त आली अशी अशी हिरवी हिरवी गार कोड्याच्या मध्ये टाकली तर असं मस्त कोड्यास लागाले, तुम्हाला काय सांगू. आणि किती मिनिटात झाला व्हिडिओ? हां, हे आणलाय पालक, बघू शकताय. तर पालक आणि हे आणलंय आता, ठीक आहे तुम्हाला हे दाखवते. हां, तर हे बघा, हे आणलेत मी जम्पर शिवून, एकदम साधे सिंपल शिवलेत बरं का, जास्त काय लय हे नाही शिवले, गळे बिळे. तर हे आणलेत मी आज रात्री आणलेत माय, तीन ब्लाऊजचे हजार रुपये घेतले तो माय, काय सांगू तुम्हाला, लयच महाग महागाई झाली, काय सांगू तुम्हाला. हा हे जम्पर आता घातलं मी तुम्हाला दाखवेन ना, तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवेन आता. आता काय कसं हे नाही होणार आहे, माझ्या हातामध्ये एका मोबाईल आहे, इथं समोसे केले. तर हे पीस लय भारी बरं का भांडण बहिण, हे कॉटनचं पीस म्हणजे एवढं सुंदर आहे ना, लय भारी. आणि हे जे आहे का माझ्या अंगावर हे, तर हे असे तीन मी ब्लाऊज शिवून आणलेले आहेत, याच्यामध्ये पण आहे हे. हे आणलंय आपल्या लेहंगासाठी, लेहंगा नाही का होते, लेहंगा शिवायचा आहे आपल्याला याचा. माय काय वाटका काय <laughs> मी म्हणते वाटका काय हा बाबूया, बघू शकता हे उरून पडलाय, नाही तर डबल म्हणतात संगीत ताईला वा झाल्या काय. तर चला नक्कीच टाका कमेंट भावना बहिण एक एक, आणि सांगा. आणि हा एका फुकणीची कमेंट, हा ती मला माहिती, तुम्हाला तर असं वाटत नाहीये की एवढं टेन्शन आहे, एवढं मेकअप करून सैना कोण रडतंय असं म्हणती. तर आता तुम्ही सांगा भावंड बहिणो, मी त्या दिवशी तुम्हाला काय सांगितलं होतं आणि मी त्या दिवशी रील्स पण केल्या होत्या. त्याच्या आधी म्हणजे मी दाजी पाच वाजता येते, दाजीला पाच वाजता सुट्टी आहे कायची कामाहून, तर मी पाच वाजता तर आवरून बसते बरं का, कधी का होईना, रोज माझा तेच टाईम आहे. पाचच्या आधी मी आवरून बसते का, जेणेकरून दाजी आले तर आपण दोन तीन कॉमेडीचे व्हिडिओ करून ठेवू, असं मग एक हे राहतंय, कारण की दिवसभर पण काम राहते आणि मग सौ सांजा जसे काय तर थोडे दोन चार व्हिडिओ माणसाची अशी मायावाली एक हे राहती. तर मी आहे ना आवरलं होतं आणि त्याला फोन लावला तर ते म्हणले हो तू आवरून बस, मग आपण दोन तीन व्हिडिओ घेऊ कॉम कॉमेडीचे. मग तितक्यात ते दाजी दारू पिऊन आले, मग त्या दिवशी माझा व्हिडिओ केला ते, तर ती बाया म्हणती की तुला बघून असं वाटत नाही एवढं टेन्शन आहे. तर आगा फुकणी आहे, फुकण वाशी आहे, याच्यामुळं ना तुम्हाला जे लोक जे यूट्यूबवर लोक तुमची नाही का मारून जातात खपाखप टपाटप, खोटं बोला आणि रेटून बोला, तुम्ही त्याच गुणाचे तर समजलं का? जरा डोकं लाय जा आणि तुझ्या डोक्यामध्ये आकली भरी, आपलं आकली भरी, तुझ्या डोक्यामध्ये गु भरी होय ग, तुला अक्कल आहे का जरासक तरी? हा माणूस असं मेकअप करून सही ना काय अशी व्हिडिओ करीन काय होय? मला काय ज्याचं हे त्यालाच माहीत असतंय, समजलं काय? हा ते लोक पाहिजेत तुम्हाला नाही का, तुमची खोटं बोलते, तुमची खपाखप टपाटप मागून पुरून मारतात, राणा रानामध्ये हिंडत येतं आणि तुमची मारतात चांगले तोंडाकून तुम्हाला, तेच बरेच तुम्हाला. खऱ्याचा जमान नाही हो, खऱ्याला नेहमी कधी पण कुठं पण असंच आहे, आहे की नाही भावना बहिण? आता तुम्ही सांगा, ही बाई असं म्हणती की तू मेकअप करूनच का म्हणून असा व्हिडिओ केलास, आता मेकअप करूनच का म्हणून असा व्हिडिओ केलास, ते काय माहिती का, फुकून फुकणं घालायचा होता मला, त्याच्यामुळे मी मेकअप केला होता बघ. हा तू जरा लायकी तर कमेंट राहून भिकार चोट होय का तू? हे हे बघितलं मी आता ह्यावाला अकाउंट खोललेला आहे तो, त्याच्यावर शंभर तीनशे दीडशे व्हिडिओ टाकलेले आहेस, त्याला फॉलोअर्स आहे तर दोन होय का फुकणे, त्याच्यामुळे तुला वाटलं आता हिला जर कमेंट टाकली तर ही मग कमेंट उचलीन, मग तिच्या याच्यावर टाकीन होय का? दुसऱ्याच्या नावावर फेमस होणार नाही हो, दुसऱ्याचा गु खाणार आहे हो, तुम्हाला लाज नाही वाटत? मेहनत करणं जाऊ शक तरी, मेहनत करून व्हा ना, दुसऱ्याचं काय गु खाता आहे वायता? हा नालाय काय हो, जरा व्हिडिओकडे लक्ष दे भिकारे होय का? मला म्हणती ना तू भिकारे, तू पाय ना किती भिकारी आहेस तर होय. तू हा व्हिडिओ बघितलाय ना मी कसा आहे काय नाही तर, दुसऱ्याला नाव ठेवती, मला म्हणती भिकारी आहेस, असं आहे तसं आहेस, कुत्री साली नालायक कुठली बेशरम बाई, नाव ठेवी लोकांना शेंबूड आपल्या. मग आता म्हणले असते जरा स्वतःकडे पण लक्ष दे आणि ते गाऊन जरा दुजाय काय कळकटलास ग, त्यांनी काय चहा चाळतीस का तेल चाळतीस, एवढा कळकट कळकट झालाय त्यावाला गाऊन फुकणे होय ग? ती फुकणी घासती का नाही तर?
हो माय वा भाना बाई असा ना गाऊन घातलाय कळकट मळकट. मला म्हणते की किती भिकारी आहे छी, मला म्हणते अशी किती घाणेरडी आहे बघा. मग आता तुम्ही सांगा आता मग आ फुकणी घासती का नाही तू त्या गाऊनला होय का कुत्रे? टाका कमेंट एक एक कसं आहे शॉपिंग, कशी आहे तुमच्या संगीता शॉपिंग कशी केली? आणि हो अं, अजून आता दुसऱ्या बॅगीमध्ये काय आहे, दुसरा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ ते दुसऱ्या बॅगीमध्ये काय आहे तुम्हाला दाखवते. तर कमेंट करून सांगा की संगीता दुसऱ्या बॅगीचा व्हिडिओ पण आम्हाला टाका. आणि लव यू सगळ्यांना, बाय, टेक केअर घ्या सगळ्यांनी.